jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शेवगाव तहसील कार्यालयासमोर कामगार, तलाठी व महसूल कर्मचारी यांचे दोन दिवसापासून काम बंद आंदोलन सुरू केले आहे. श्रीगोंदा तालुक्यातील तलाठी यांच्या पथकावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करत हे शेवगाव येथील काम बंद आंदोलन सुरू आहे. यावेळी आंदोलनात सहभागी असलेल्या महसूल कर्मचारी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आम्हाला वाळू हा अतिशय म्हणजे चोरीचा विषय आहे, तर ही चोरी रोखण्यासाठी आम्हाला कोणत्याही प्रकारचं संरक्षण नसताना, कोणतेही शस्त्रधारी पोलीस सोबत नसताना किंवा क्लास वन दर्जाचा कोणताही अधिकारी सोबत नसताना आम्हाला अशा कारवाईवर पाठवलं जातं व आमच्यावर असे जीवघेणे हल्ले होतात. असे हल्ले आपल्या नगर जिल्ह्यामध्ये वेळोवेळी झालेले आहेत. ज्या ज्या वेळेस हल्ले झाले त्या त्यावेळेस तलाठी संघटना, महसूल कर्मचारी संघटना यांनी आंदोलन केलं, कित्येक वेळेस कामबंद आंदोलन केलं, वेळोवेळी शासनाला निवेदन दिले. मग असं सगळं वेळोवेळी होत असताना शासन या बाबीशी बिलकुल गंभीर नाही आहे. यामध्ये अनेक वेळा तलाठ्यांचे रक्त सांडलेले आहे आणि ह्या घटना वारंवार होत असूनही शासन कोणत्याही प्रकारची गांभीर्यता न बाळगता वेळोवेळी तलाठी मंडल अधिकारी यांना कोणत्याही प्रकारचं संरक्षण न देता अशा कारवाईसाठी पाठवितं आणि त्यामुळेच अशा घटना घडतात. वेळोवेळी आमच्या तलाठ्यांना मार खावा लागतो, जबर मारहाण बसते, त्यामुळे त्यांना कायम दहशतीखाली आणि या वाळू तस्करांच्या प्रेशरखाली प्रेशरखाली नोकरी करावी लागते, कुटुंबाला त्या पद्धतीमध्ये जगावं लागते. ही बाब अतिशय निषेधार्ह आहे. मी सन्माननीय माननीय शासनाशी विनंती करतो की या बाबीचा गंभीर विचार करून अशा वाळू तस्करांना तात्काळ अटक करावी, त्यांना कठोरातला कठोर अशी शिक्षा व्हावी व इथून पुढे कोणत्याही तलाठी मंडल अधिकारी किंवा कम आमच्या महसूल कर्मचारी बांधवांना अशा कारवाईवर पाठवू नये.
राहुरी महसूल प्रशासन आवारात नाशिक विभाग शिक्षक मतदार निवडणुकांसाठी नऊशे ब्याऐंशी पैकी नऊशे आठ शिक्षकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. भर पावसात ओलेचिंब झालेल्या शिक्षकांना मतदान केंद्रावर प्रशासनाच्या नियोजन शून्य कारभाराचा फटका सहन करावा लागला. माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी प्रशासनाच्या नियोजनावर प्रश्नचिन्ह उपस्थित करून संताप व्यक्त केला. जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये दूध उत्पादक समितीच्या वतीने जे शेतकऱ्यांचे मोठे आंदोलन झाले त्या पार्श्वभूमीवर दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दुधाला चौतीस रुपये भाव मिळत असे दूध उत्पादकांना आश्वासित केले होते. काही दिवस अनुदानाचे नाटक झाले, पण आता दूध उत्पादक दूध चोवीस रुपये प्रति लिटर दराने विकत आहे. प्रति लिटर पंधरा ते सोळा रुपयांचा तोटा रोज दूध उत्पादक शेतकऱ्यांना होत आहे. दुग्ध विकास मंत्र्यांना आपला शब्द पाळता येत नसेल, त्यांची ती क्षमता नसेल तर त्यांनी या पदावर राहू नये. राधाकृष्ण विखे पाटील आणि मंत्री या दोघांना सुद्धा मला विनंती करायची आहे की हा मुद्दा गांभीर्याने घ्या, अन्यथा दूध उत्पादक अगदी ताकदीने पुन्हा रस्त्यावर उतरतील असा इशारा अजित नवले यांनी दिला आहे. राहुरी नगर परिषदेअंतर्गत एस सी समूहातील गोरगरिबांनी नगर परिषदेच्या पुढाकाराने कच्चे घरे पाडून रमाई घरकुल आवास योजनेअंतर्गत पक्की घरे बांधली. नगर परिषदेने त्या घरांचे मोजमाप करीत दहा पट घरपट्टी वाढवल्याची खंत व्यक्त करत नागरिकांनी आमदार प्राजक्ता तनपुरे यांच्यापुढे कैफियत मांडली. मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांना निवेदन देत आमदार तनपुरे यांसह नागरिकांनी अवाजवी घरपट्टीबाबत नाराजी व्यक्त केली. या प्रकरणी अधिवेशनात लक्षवेधी मांडू असे आश्वासन आमदार तनपुरे यांनी दिले. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये निर्माण झालेल्या दुष्काळी परिस्थिती व पीक काढणीच्या वेळेस झालेल्या पावसाने शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानाचा पीक विमा मंजूर व्हावा यासाठी आमदार राम शिंदे यांच्या शासन जबाबदारी पाठपुरवठा सुरू होता, त्याला मोठे यश मिळाले आहे. महायुती सरकारने कर्जत जामखेड मतदारसंघासाठी बारा कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा पीक विमा मंजूर केला आहे, अशी माहिती आमदार राम शिंदे यांनी दिली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्य सरकारने दूध दराबाबत शेतकऱ्यांच्या रास्त मागणीचा विचार करून योग्य तो निर्णय घेतला नाही तर येत्या विधानसभा निवडणुकीत दूध उत्पादक शेतकरी या सरकारला त्याचा दणका दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा इशारा शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे यांनी श्रीरामपूर येथील रास्ता रोको आंदोलनात दिला आहे. मागील काही दिवसापासून कोल्हे गटाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात काळे गटात प्रवेश करत असून बुधवार रोजी पुन्हा कोल्हे गटाच्या तीन प्रमुख कार्यकर्त्यांनी काळे गटात प्रवेश केला आहे. कोपरगाव शहरात कोल्हे गटाला मोठी खिंडर पडली असून माजी उपनगराध्यक्षासह अनेक माजी नगरसेवक, अनेक कार्यकर्ते आमदार आशुतोष काळे यांनी केलेल्या विकास कामावर प्रभावित होऊन काळे गटात प्रवेश करत आहे. त्यामुळे कोपरगाव शहरात कोल्हे गट खिळखिळा झाला असताना पुन्हा तीन कार्यकर्त्यांनी काळे गटाची वाट धरली आहे. यामध्ये महेश गोसावी, गणेश गोसावी व विजय गोयल या कोल्हे गटाच्या प्रमुख कार्यकर्त्यांचा समावेश आहे. या कार्यकर्त्यांचे आमदार आशुतोष काळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणूक पार पडत असताना या निवडणुकीत कोल्हे उमेदवार आहे. मात्र त्याच दिवशी त्यांच्या जवळच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी कोल्हे गटातून काळे गटात प्रवेश केल्यामुळे हा कोल्हे गटाला मोठा धक्का मानला जात आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्रीगोंदा येथे वाळू चोरीवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या महसूल अधिकाऱ्यावर वाळू तस्करांनी हल्ला करत जखमी केले. प्रामाणिकपणे कर्तव्य बजावत असताना या गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक नेहमीच महसूल अधिकाऱ्यांना टार्गेट करत असतात, त्यामुळे कुणीही अधिकारी अशी धाडसी कारवाई करण्यासाठी धजत नाही. या वाळू तस्करांवर कारवाई व्हावी व महसूल अधिकाऱ्यांना संरक्षण मिळावे व श्रीगोंदा येथील महसूल अधिकाऱ्यांना पाठिंबा म्हणून गेल्या दोन दिवसापासून पारनेर येथे महसूल अधिकारी कर्मचारी यांनी कामबंद आंदोलन केले आहे. श्रीगोंदा तालुक्यासह श्रीगोंदा शहरामध्ये चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. श्रीगोंदा शहरातील शिवाजीनगर येथे पंचवीस जून रोजी पहाटे साडेचार वाजताच्या सुमारास चोरट्यांनी दोन लाख त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व पंचेचाळीस हजार रक्कम लंपास केली. या घटनेमुळे श्रीगोंदा तालुक्यात खळबळ उडाली आहे. घटनेची श्रीगोंदा पोलीस ठाण्यात नोंद करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोले तालुक्यातील भंडारदरा धरणाजवळील रंदन येथे लहू मंगळा पटेकर या निवृत्त शिक्षकाच्या बंद घरात कुणीच नसल्याची संधी साधून अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून चोरी केल्याचा प्रकार शनिवारी मध्यरात्री घडला. या घरफोडीत तेवीस हजारांच्या दागिन्यांची चोरी झाली. अकोले येथून भंडारदरा धरण क्षेत्राकडे जाताना रंदन बुद्रुक शिवारात रंदा धबधबा परिसरात ही घटना घडली. याबाबत लहू मंगळा पटेकर यांच्या फिर्यादीवरून राजूर पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.